नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये आलो आहे, तुम्ही इकडे बघू शकता की दोन ओळीत 3.5 फूट अंतर आणि त्यानंतर तुरीची लागवड. आणि तुरीची लागवड बी मित्रांनो तुम्ही बघू शकता की 4 ते 5च याच्यामध्ये दाणे टाकून त्यानंतर याची पहिली शेंडे खोडणी यांनी करून घेतलेली आहे. इकडे बघू शकता की सगळ्या शेंडे याच्यात कतरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये दोनच <clears throat> यांनी कपाशीचे दोनच तास टाकलेले आहेत. म्हणजे ह्या ओळीत तुरीच्या ज्या ओळीमधील अंतर आहे हे साधारणतः 3.5, 3.5 आणि 3.5 म्हणजे 3 त्रिक 9, 10.5 फूट. आता कपाशी आपल्या सर्वांना माहिती आहे की नंतर नंतर याच्यावरती रोग येतात, म्हणजे उपट पराठी पेरगहू हे आपल्याकडे म्हण आहे. म्हणजे कपाशी उपटल्यानंतर बरेच शेतकरी मक्याची लागवड करतात, परंतु यांनी तसं न करता तुम्ही इकडे बघू शकता की <clears throat> तूर याच्यामध्ये घेतली आहे आणि ती तूर जेव्हा ही कपाशी याचा सगळा कापूस निघून जाईल त्यानंतर कपाशी उपटून घेतल्यानंतर ही तूर याच्यामध्ये मोठी होईल. आता तुम्ही बघू शकता की यांना ड्रीपच्या माध्यमातून इकडे बघू शकता की ड्रीप आहे यांचं आणि छान पद्धतीने हा प्लॉट जमलेला आहे. आपण थोडक्यात पूर्ण असा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करू पूर्ण याच्या थ्रू. आणि तूर तुम्ही बघू शकता की शेंडे खोडणी केल्यानंतर प्रत्येक याला 5-6 5-6 म्हणजे एका एका ठिकाणी त्यांनी 4-4 दाणे टाकलेले आहेत आणि कपाशी पण चांगल्या पद्धतीने आलेली आहेत. साधारणतः हा 1.5 ते 2 महिन्याचा प्लॉट असेल, कारण कपाशी आणि तूर यांनी ठिबकवरती पेरणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता की छान असं पीक सध्या परिस्थितीमध्ये दिसत आहे. आपण पूर्ण हा प्लॉट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तुरीवर कुठल्याच प्रकारचा अजून रोग नाही, त्याचबरोबर कपाशीवर थोडाफार मावा वगैरे दिसते, परंतु तो कव्हर होऊन जाईल. छानपैकी मस्त हे पीक इकडे आलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन काहीतरी घेऊन. उत्पन्नाच्या बाबतीत म्हणायला म्हटलं तर हा एक चांगला प्रयोग आपल्याला इकडे म्हणता येईल, कारण तुरीचंही याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पन्न होईल. आणि मिश्र पीक घेतल्यानंतर आपल्याला माहिती आहे की जर एका पिकावर कुठला प्रादुर्भाव आला किंवा कुठल्या गोष्टी झाल्या तर आपल्याला दुसरं पीक जिवंत ठेवते. शेतकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी सोयाबीन तूर त्याचबरोबर सोयाबीन मक्कासुद्धा लागवड केलेली आहे आणि हाही एक चांगला प्रयोग आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की 3.5, 3.5, 3.5, 3 त्रिक 9 आणि 10, 10.5 फुटावर तुरीची लागवड, त्याचबरोबर त्याच्या मधात 2 तास घेतलेले आहे कपाशीची. कपाशीचं आपल्याला माहिती आहे की दिवाळीनंतर किंवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्यावर अनेक अनेक रोगांचा प्रादुर्भाव होते. तोपर्यंत आपला कापूसही घरात येऊन जातो आणि त्यानंतर तुरीचं एक उत्पन्न आपल्याला हमीदायक म्हणजे काय म्हणतात हमी देणारं उत्पन्न आपल्याला येते. असं चांगलं इकडे लागवड आणि चांगला हा प्रयोग आहे. आता याच्यात उत्पन्न किती होईल काय होईल अजून आपल्याला माहिती नाही, पण चांगला प्लॉट दिसला म्हणून आपण हा कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. तुम्हीही कुठल्या कुठल्या पिकाची लागवड करता आणि तुमच्याकडे कसे कसे प्रयोग घेतले जातात ते पण तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा मित्रांनो. पण छान असा हा प्लॉट आहे आपलं कपाशी आणि तुरीचा. तुम्ही कपाशी बघू शकता, कपाशीला पण चांगली इकडे फुलं त्याचबरोबर पात्या बिलगलेल्या आहेत. 2 महिन्याचा हा साधारणतः प्लॉट म्हणता येईल आपल्याला. त्याच्या वाढीवरून आपल्याला लक्षात येते. तुरीची पण इकडे खुडणी केलेली आहे. छानपैकी हा प्लॉट आहे.